नमस्कार. गेले काही दिवस दुनियादारी चित्रपट फेम अभिनेते सुशांत शेलार यांची खालावलेली तब्येत पाहून अनेकांनी काळजी व्यक्त केली होती. एवढा बारीक का झालास, काही आजारपण आहे का, असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना त्यांची तब्येत पाहून पडले होते. मात्र आता नुकतेच सुशांत शेलारने त्याची तब्येत खालावण्यामागचे कारण सांगितले आहे. अशातच त्याला त्याच्या प्रकृतीबाबत विचारण्यात आलं तेव्हा सुशांतने सांगितलं की, सगळ्यात अगोदर मी माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी माझ्या तब्येतीबद्दल काळजी व्यक्त केली, माझी तब्येत बरी व्हावी म्हणून आशीर्वाद दिले, त्यांचेही आभार. सुदैवाने स्वामींच्या कृपेने मला कुठलाही आजार झालेला नाही. मी रानटी नावाचा फिल्म करतोय, जी बावीस नोव्हेंबर रोजी रिलीज होणार आहे. या चित्रपटासाठी मी वजन घटवलं होतं. डॉक्टर जयेश जाधव यांच्या सल्ल्यानुसार डाएट केलं आणि बारीक झालो. पण काही महिन्यांपूर्वी मला वारंवार फूड इन्फेक्शन होत होतं, त्यामुळे अजून वजन घटलं. मी टेस्ट केली तेव्हा ॲलर्जी असल्याचं निदान झालं, ज्यात गहू, मैदा, ब्रेड, बटाटा असे काही पदार्थ खाल्ल्यानंतर मला फूड ॲलर्जी झाली, म्हणून गेली काही महिने मला फूड पॉयझनिंग झालं, त्यामुळे माझं वजन अजून घटलं. पण आता माझी तब्येत छान आहे. स्वामींच्या कृपेने मला कुठलाही गंभीर आजार नाही. पण तुम्ही जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. समाजात जसं वजन वाढतंय तसं शारीरिक वजनही वाढेल, असे म्हणत सुशांतने हा खुलासा केला आहे. तर तुम्हा सगळ्यांना सुशांत शेलार आवडतो का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.